आवाज कसमादेचा. सटाणा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदाची निवड प्रक्रिया पार पडली असून या पदावर भाजपचे सुमित वाघ यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपनगराध्यक्षपदासाठी भाजपामध्ये अनेक इच्छुक असल्यानं पक्षांतर्गत मोठी रस्सीखेच सुरू होती. ही कोंडी फोडण्यासाठी भाजपकडून ईश्वर चिठ्ठी काढण्याचा निर्णय घेण्यात आला. ईश्वर चिठ्ठीत पहिला मान चेतन मोरे यांना मिळाला. मात्र पहिला उपनगराध्यक्ष होण्याची इच्छा नगरसेवक वाघ यांनी व्यक्त केल्यानं पक्षातील एकोपा, शिस्त आणि सामंजस्य राखण्याच्या दृष्टीनं चेतन मोरे यांनी स्वतःचा मान न स्वीकारता सुमित वाघ यांना उपनगराध्यक्ष पदी संधी देण्याचा मोठा निर्णय घेतला. या निर्णयामुळे पक्षांतर्गत मतभेद टळले आणि उपनगराध्यक्ष पदासाठी सुमित वाघ यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे नगर परिषद सभागृहात झालेल्या विशेष बैठकीत नगराध्यक्ष हर्षदा राहुल पाटील यांनी सुमित वाघ यांची बिनविरोध निवड अधिकृतरित्या जाहीर केली. याच विशेष बैठकीत स्वीकृत नगरसेवक पदासाठीही भाजपच्या गोटात रोशन सोनवणे आणि अनिल पाकळे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आल्याची घोषणा नगराध्यक्ष हर्षदा राहुल पाटील यांनी केली. या निवडीमुळे नगरपरिषदेत भाजपाची संख्या व ताकद आणखी वाढली असून पक्षाचं वर्चस्व अधिक मजबूत झालंय. दरम्यान स्वीकृत नगरसेवकांच्या उर्वरित एका जागेसाठी शिवसेना आणि अपक्ष गटाकडून कोणाची निवड होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. या निवडीमुळे आगामी काळातील नगर परिषदेतील राजकीय समीकरणं कशी बदलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. निवड जाहीर होताच उपनगराध्यक्ष सुमित वाघ तसेच स्वीकृत नगरसेवक रोशन सोनवणे आणि अनिल पाकळे यांच्या समर्थकांनी नगरपरिषद सभागृहात जल्लोष केला. एकमेकांचं अभिनंदन करत फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद व्यक्त करण्यात आला. या बैठकीत नगरसेवक सीमा सोनवणे, चेतन रौदळ, जयश्री गरुड, मयूर सोनवणे, तनुजा नांद्रे, सुनीता सोनवणे, भूषण सोनवणे, राहुल पाटील, सोनाली बैताडे, मंगेश खैरनार, अलका बोरसे, प्रतिभा खैरनार, चेतन मोरे, कल्पना सोनवणे, हर्षवर्धन सोनवणे, विलास दंडगव्हाळ, मनीषा पाकळे, लताबाई बच्चाव, रौफ मुल्ला, नितीन सोनवणे, हुमेरा शेख, मनीषा पवार यांच्यासह मुख्याधिकारी ज्योती भगत पाटील, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, मनोहर बोरसे, ज्ञानेश्वर खैरनार आदी उपस्थित होते. मात्र भाजपाच्या नगरसेविका सुनंदा देवरे या बैठकीस अनुपस्थित राहिल्यानं राजकीय चर वर्तुळात विविध चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, पोलीस कर्मचारी बाळासाहेब निर्भवणे, सिकंदर कोळी, जितेंद्र बोरसे, सापते यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या निवडीमुळे सटाणा नगर परिषदेतील सत्ता समीकरणांना स्पष्ट दिशा मिळाली असून पुढील काळात शहर विकासाच्या दृष्टीनं कोणता निर्णय घेतले जातात याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
शहराचा विकास याला प्राधान्य ठेवून आपल्याला इथून पुढची वाटचाल करायची. निश्चितपणे शहराच्या विकासाच्या हिताच्या सर्व गोष्टींना आपण सगळे सोबतच राहाल आणि नवीन निवडलेल्या सर्व मंड व्यक्तींचं अभिनंदन करतो, नगरसेवकांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व नगरसेवकांचे आभार मानतो. माझ्यासारख्या एक जे एक अत्यंत दुःखद घटना झालेली असताना तुम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे, शिवसेना, अपक्ष मिळून सर्वांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली, मी तुम्हाला शब्द देतो की येणाऱ्या काळात या सटाणा नगर परिषदेसाठी, स शहराच्या विकासासाठी आपण सर्व नगरसेवक एकत्रितरित्या काम करून या सटाणा शहराचा विकास कसा होईल याला प्राधान्य देऊन या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व नगरसेवकांचे आभार मानतो.